नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं माणकेश्वर गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं भव्य व्याख्यानाचं आयोजन. माळी वस्तीतील माणकेश्वर गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवाच्या निमित्तानं भव्य व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सायंकाळी सात वाजता माणकेश्वर मंदिर शेजारी माळी वस्तीत हे व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानाचे प्रमुख वक्ते म्हणून झी टॉकीज फेम युवा कीर्तनकार, कवी तसेच शब्दसाधक हरिभक्तपरायण अविनाश महाराज भारती यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. ते आयडियल आणि आजची तरुण पिढी या विषयावर तरुणांसाठी प्रेरणादायी विचार मांडणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संदीप माळी तर उपाध्यक्ष म्हणून योगेश माळी राहणार आहेत. माणकेश्वर गणेशोत्सव मंडळाच्या पुढाकारातून दरवर्षी सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षीच्या गणेशोत्सवात कीर्तन, प्रवचन व भव्य व्याख्यान यांसारख्या उपक्रमांनी सजलेला हा कार्यक्रम अधिक आकर्षक ठरणार आहे. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, युवक, युवती, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा असं आवाहन कार्यक्रमाला अध्यक्ष संदीप माळी तर उपाध्यक्ष नागेश माळींनी राहावे असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी अविनाश भारती. मी येतोय आपल्या मानकेश्वर नगर, माळी वस्ती, जत या ठिकाणी. मानकेश्वर गणेशोत्सव मित्रमंडळ यांनी आयोजित केलेल्या व्याख्यानमालेसाठी दिनांक तीस ऑगस्ट सायंकाळी ठीक सात वाजता मानकेश्वर नगर, माळी वस्ती, जत या ठिकाणी भेटूया आणि विचारांचा जागर करूया.